नमस्कार, मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊसूत अशी पनीर चिली आज आपण बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. साधारणपणे 250 ग्रॅम पनीर मी या ठिकाणी घेतलंय. त्याचे चौकोनी क्यूब असे केलेले आहेत. एक कॅप्सिकम मी या ठिकाणी घेतला आहे, त्याचेही क्यूब मी या ठिकाणी केले आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, त्याचेही चौकोनी आकाराचे क्यूब केले. थोडासा लसूण, हिरव्या मिरचीची काही तुकडे घेतले. अद्रक एकदम बारीक चॉप केलं आहे, साधारण 1 इंच अद्रक आहे. आणि थोडीशी काळी मिरेपूड या ठिकाणी घेतली. आता आपण सॉसला पर्याय म्हणून आपण काश्मीरी लाल मिर्च पावडरचा एक घोळ या ठिकाणी तयार करणार आहोत. हा घोळ काश्मीरी लाल मिर्च पावडरपासून आपण बनवलेला आहे. तर आपण रेड चिली सॉस न वापरता हा काश्मीरी लाल मिर्चचा घोळ वापरून आपण सोयाबीन चिली ही बनवू शकतो. गरजेनुसार आपण त्यात पाणी टाकायचे आणि तो घोल आपण तयार करून या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यानंतर पनीरला लावण्यासाठी मी या ठिकाणी 2 चमचे मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर या ठिकाणी घेतलं आहे. ते व्यवस्थित मिक्स या ठिकाणी करायचं आहे. तर आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी न बनवता आपण ड्रायच या ठिकाणी पनीरला लावणार आहोत. या दोन्हीही ज्या काही पावडर आहेत त्या एकत्र मिक्स करून त्या ड्रायच आपण या ठिकाणी पनीरला लावणार आहोत. प्रथमतः आपण जी काही स्लरी बनवतो ती स्लरी कधी घट्ट होते तर कधी पातळ होते. त्यामुळे काय होतं की कधी कधी पनीर हे चिवट बनण्याची शक्यता असते किंवा पॅनलाही चिकटलं जातं, म्हणून आपण ड्राय पावडर या ठिकाणी पनीरला चोळणार आहोत. प्रथम आपण यावर जो काही काश्मीरी लाल मिर्च पावडरचा घोळ तयार केला आहे तो घोळ याच्यावर टाकायचा आहे. थोडीशी काळी मिरेपूड या ठिकाणी टाकायची आहे आणि पनीर चविष्ट लागावं म्हणून यासाठी आपण त्यावर थोडंसं मीठ टाकणार आहोत. आणि हे टाकून झाल्यानंतर आपण टाकलेली जी इन्ग्रेडियंट आहे ती पनीरला सगळ्या बाजूने लागावी यासाठी त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने जर हलवलं तर पनीर तुटण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो बाउलनेच त्याला व्यवस्थित गोल गोल घोळून असं घ्यायचं आहे.
आता या ठिकाणी पनीरला चहूबाजूंनी मिरेपूड, मीठ आणि लाल मिर्च पावडर आपल्याला लागलेली दिसते. आता आपण या ठिकाणी जे काही मिश्रण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं जे मिश्रण तयार करून ठेवलं आहे ते आपण व्यवस्थित याला कोट केलं आहे. एकीकडे मी कढई तापत ठेवली होती. आता तेलही व्यवस्थित गरम झालं आहे आणि शक्यतो मीडियम आचेवरच आपण ह्या सगळ्या क्रिया करायच्या आहेत. आता पनीर व्यवस्थित त्यात टाकलं आहे आणि पहिला स्लॉट साधारणपणे 3 मिनटासाठी मी शॅलो फ्राय केला आहे. डीप फ्राय या ठिकाणी मी पनीर केलं नाही आहे, शॅलो फ्रायच मी पनीर या ठिकाणी केलं आहे. आणि आता व्यवस्थित क्रिस्पी असा पनीर झालेला आहे. सेकंड लॉटही मी या ठिकाणी टाकला आहे, कारण एका लॉटमध्ये 250 ग्रॅम पनीर होणं शक्य नव्हतं, म्हणून 2 लॉटमध्ये मी टाकलं आहे. दुसरा लॉटही या ठिकाणी आता झालेला आहे. आता आपण खऱ्या अर्थाने पनीर चिलीची तयार करण्याची सुरुवात करूया. मी 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवरचं पावडर या ठिकाणी घेतलं आहे, ती आता व्यवस्थित आपण घोळून घेऊया. त्याचा घोल तयार करून घ्यायचा आहे. तो खाली बसण्याची शक्यता असते म्हणून तो व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता एका कढईमध्ये कांदा आणि शिमला मिर्च हाय फ्लेमवर आपण सॉटे करायचा आहे. कांदा ट्रान्सलूट झाला की लगेचच आपण त्या ठिकाणी शिमला मिर्च ही टाकलेली आहे. आता आपण जे काही मिरच्याचे तुकडे केलेले होते ते या ठिकाणी आपण आता यात टाकले. आता व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं त्याला थोडंसं परतू द्यायचं आहे. आणि छान परतलं की मग आपण सॉसेस या ठिकाणी टाकलं. पहिलं आपण डार्क सोया सॉस या ठिकाणी टाकलेला आहे, साधारण तो मी 1.5 चमचा इतका टाकलेला आहे. त्यानंतर टोमॅटो सॉस 2 चमचे मी या ठिकाणी टाकलेला आहे. त्यानंतर थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा थोडासा सोया सॉस मी टाकला. आधी एकच चमचा टाकला होता, मग नंतर थोडासा या ठिकाणी मी सोया सॉस टाकलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचे. सॉसेस हे थोडेसे शिजले गेले पाहिजे म्हणून आपण थोडंसं पाणी या ठिकाणी टाकणार आहोत आणि थोडंसं याला पुन्हा सॉटे करायचं आहे.
आता आपण बनवलेली जी स्लरी आहे ती स्लरी आपण यात टाकणार आहोत. आपण अंदाज थोडासा घ्यायचा आहे, साधारण 1.5 चमचा इतकी स्लरी लागते, पण आपल्या आवडीनिवडीवर आहे. त्यानंतर आपण काही काश्मीरी लाल मिर्च पावडरचा घोळ जो केलेला होता तो घोळ या ठिकाणी टाकायचा आहे. त्याने काय होणार आहे की छान असा कलर आपल्या पनीर चिलीला या ठिकाणी येणार आहे. आता सगळे सॉसेस मिक्स झालेले आहे आणि आता आपण शेवटी यात पनीर टाकायचं आहे. पनीर टाकल्यानंतर खूप फास्ट त्याला हलवायचं नाही, पनीरचे तुकडे होण्याची शक्यता असते. गरजेनुसार मीठ या ठिकाणी आपण टाकायचं आहे, कारण की डार्क सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ, सॉसेसमध्ये मीठ आहे. आता पनीर चिली ही सर्विंगसाठी रेडी आहे. आता आपण तिला सर्विंग बाउलमध्ये काढूया आणि तिची आता टेस्ट करूया. अशी सुंदर पनीर चिली.